आधार न्यूजच्या बातमीने डायघर वाहतूक विभागाच्या तब्बल अधिकाऱ्यांसह चाळीस कर्मचाऱ्यांच्या तातडीने बदली करण्यात आल्या आहे. त्यामुळे आधार न्यूजने मागील पंधरा दिवसांपूर्वी दोन बातम्या प्रदर्शित केल्या होत्या आणि त्यामध्ये कशा पद्धतीने वाहन चालकांना वेठी धरून लाखो रुपयांची वाहतूक डायघर वाहतूक पोलिसांकडून कमाई केली जात होती याच्या व्हिडिओ आधार न्यूजने प्रदर्शित केल्या होत्या. याची दखल घेत मनसेचे आमदार राजूदादा पाटील तसेच ठाण्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा त्याची दखल घेतली तेव्हा त्याचा पाठपुरावा केल्यानंतर आयुक्तांनी या अधिकाऱ्यांसह चाळीस कर्मचाऱ्यांनी तातडीची बदली केली आहे. त्यामध्ये संपूर्ण डायघर वाहतूक विभागाचीच बदली करण्यात आली आहे. त्यामुळे आता नवीन अधिकारी तरी चांगल्या पद्धतीने आणि नागरिकांना सहकार्य करेल अशा पद्धतीची सेवा देणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागले आहे. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ सुद्धा आता कोळशेवाडी वाहतूक विभागाकडून सुद्धा नागरिकांची लूट होत असल्याच्या अनेक व्हिडिओ आधार न्यूजच्या हाती आले आहेत, त्या सुद्धा आम्ही लवकरच प्रदर्शित करणार आहोत. त्यामुळे आता यापुढची कारवाई आता कल्याण पश्चिम व कोळशेवाडी वाहतूक विभागावर होणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.